नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान पार पडते चोराडे या ठिकाणी आणि या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 71,000, 2 नंबरला 51,000, तर 3 नंबरला 31,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आदतचं मैदान पार पडते. आणि याच मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा सज्ज आहे. नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, विठ्ठलाच्या नावाने 2 चिट्ट्या आहेत. एक म्हणजे गट क्रमांक 7 आणि दुसरी गट क्रमांक 8. म्हणजेच काय तर तेजा आपल्याला 7 किंवा 8, 7 किंवा 8 या गटामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, या मैदानात वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पळताना दिसेल का? तर मित्रांनो, सर्जा नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. जर पैरेकार नावाने सर्जा पळताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. पण अपडेट आहे की सर्जा आपल्याला आता 14 तारखेलाच पळताना दिसेल. तर बघूया आजच्या मैदानासाठी तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.